आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
प्रशासनाच्या दिरंगाईमुळे धारणगावच्या तरुणाचा बळी. परभणी तालुक्यातील मौजे धारणगाव येथे प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे 20 वर्षीय तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याने संतप्त ग्रामस्थांनी आज दिनांक 8 सप्टेंबर सोमवार रोजी थेट मृतदेहासह जिल्हाधिकारी कार्यालय गाठले. जोपर्यंत बांधाऱ्याचे बॅकवॉटरचा प्रश्न मिटत नाही तोपर्यंत मृतदेह हलवणार नाही असा इशारा देत ग्रामस्थांनी ठिय्या आंदोलन केले. 7 सप्टेंबर रविवार रोजी दुपारी गजानन आश्रुबा डुकरे हा आपल्या शेताची पाहणी करण्यासाठी निघाला असता साटला समसापूर बंधाऱ्याच्या बॅकवॉटरमधून जाताना पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. धारण गावातील शेतकऱ्यांना नेहमीप्रमाणे या बॅकवॉटरमधूनच शेतात जावे लागते. मात्र प्रशासनाने या गंभीर प्रश्नाकडे वारंवार दुर्लक्ष केले. परिणामी गजाननला जीव गमवावा लागला. सोमवारी सकाळी मृतदेह सापडताच संतप्त ग्रामस्थांनी तो खांद्यावर घेत जिल्हाधिकारी कार्यालयात धडक मारली. ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांनाच बोलवण्याची मागणी केली, पण जिल्हाधिकारी संजय चव्हाण आंदोलन संपेपर्यंत कार्यालयात आलेच नाही. दरम्यान आंदोलन शमवण्यासाठी ग्रामीण पोलीस निरीक्षक राजगुरू, जलसंधारण विभागाचे अधिकारी यांनी ग्रामस्थांशी चर्चा करून बंधारा बॅकवॉटरचा प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन दिले. यासोबतच 11 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर ग्रामस्थांनी आंदोलन मागे घेत मृतदेह पुढील अंत्यसंस्कारासाठी नेला. ग्रामस्थांचा आरोप आहे की धारण गावातील शेतकरी दीर्घकाळ या समस्येला सामोरे जात आहे. शेती करणे अवघड झाले असून वारंवार तक्रारी करूनही प्रशासनाने जाणीवपूर्वक कानडोळा केला. या निष्काळजीपणामुळे जबाबदार कोण हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. आंदोलनावेळी अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, तहसीलदार संदीप राजापुरे, नायब तहसीलदार राठोड उपस्थित होते. मात्र ग्रामस्थांनी आमच्या जीवाचा प्रश्न आहे, उपाय हवा, आश्वासन नको अशा शब्दात संताप व्यक्त केला. परभणीत बांधकाम विभाग परिसरात युवकाचा मृतदेह आढळल्याने खळबळ. परभणी शहरातील नानापेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालय परिसरातील विहिरीत 18 वर्षीय युवकाचा मृतदेह आढळून आला. या घटनेनंतर परभणी शहरात एकच खळबळ उडाली आहे. आदित्य माने असे मृतक युवकाचे नाव असून जिंतूर तालुक्यातील खुर्द जवळा येथील रहिवासी असल्याचे सांगण्यात आले आहे. 5 सप्टेंबर रोजी तो घरातून गाडी शिकायचे कारण सांगून गाडी घेऊन बाहेर पडला होता. त्यानंतर तो घरी आलाच नाही. परभणीमध्ये त्याचा मृतदेह आढळल्यानंतर ही आत्महत्या की हत्या याविषयी चर्चा होऊ लागली आहे आणि त्यामुळे पोलिसांसमोर या घटनेचा तपास लावणे आव्हान बनले आहे. ईद-ए-मिलाद निमित्त सेलू शहरात जुलूस मिरवणूक. इस्लाम धर्माचे प्रेषित मोहम्मद हजरत पैगंबर यांच्या जयंतीचे औचित्य साधून सेलू शहरात आज दिनांक 8 सप्टेंबर सोमवार रोजी सकाळी 11 वाजता मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. जुलूस मिरवणुकीत नाराय तकबीर, अल्लाहू अकबर, पत्ती पत्ती फूल फूल, या रसूल या रसूल, सरकार की आमद मरहबा, दिलदार की आमद मरहबा अशी घोषणा देण्यात आले. सेलू शहरातील मौलाना आझादनगर भागातून जुलूस मिरवणुकीची सुरुवात होऊन सेलू शहरातील मुख्य मार्ग, केबा शाळा परिसर, रहमान नगर, शिवाजीनगर, कुरेशी मोहल्ला, अरब गल्ली, तेली गल्ली, नाला रोड, आठवडी बाजार मार्गे दर्गा हजरत सय्यद शहाबुद्दीन परिसरात जुलूस मिरवणुकीची सांगता करण्यात आली. जुलूस मिरवणुकीत सहभागी नागरिकांना शहरातील विविध ठिकाणी नाश्ता, पाणी व मिठाईची व्यवस्था करण्यात आली होती. मिरवणुकीत मुल्ला मस्जिदचे इमाम हाफिज शफीक खान रिझवी, सिद्दीकभाई कलोडी, शेख गफारभाई झारेकरी, शेख खाजाभाई, युनुस झारेकरी, अशफाक बकाली, जावेद पठाण, मोहम्मद गौस झारेकरी, शेख इब्राहिम, सलमान पठाण, शेख ताज यांच्यासह सेलू शहरातील मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जुलूस मिरवणुकीत कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक सय्यद अनवरभाई, सहाय्यक पोलीस निरीक्षक कृष्णा घायवट, सुभाष ढाले, शेख महबूबभाई, रवी घोडके यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. सार्वजनिक ग्रंथालय कर्मचारी परिषद परभणीतर्फे निवेदन. सार्वजनिक ग्रंथालय कर्मचारी विकास परिषद परभणीच्या वतीने आज दिनांक 8 सप्टेंबर सोमवार रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले. यामध्ये सार्वजनिक ग्रंथालयातील कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्याबाबत तातडीने निर्णय घेण्याची मागणी करण्यात आली. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे सार्वजनिक ग्रंथालय अधिनियम 1967मधील तरतुदीनुसार शैक्षणिक पात्रतानुसार वेतन श्रेणी लागू करावी, दरमहा कर्मचाऱ्यांच्या खात्यावर वेतन अदा करावे, शासकीय अधिकारी कर्मचाऱ्याप्रमाणे सार्वजनिक ग्रंथालय कर्मचाऱ्यांना लाभ द्यावा, यासह अन्य मागण्या करण्यात आल्या आहे.
पुरात वाहून गेलेल्या व्यक्तीच्या कुटुंबियांना 4 लाख आर्थिक मदत. पालम तालुक्यातील खोरस येथील परमेश्वर साहेबराव खंडागडे यांचा पुराच्या पाण्यात वाहून गेल्याने मृत्यू झाल्यामुळे त्यांचे वारस रंजना खंडागडे यांना आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या उपस्थितीत शासनाच्या वतीने 4 लाख आर्थिक मदत देण्यात आली. यावेळी उपविभागीय अधिकारी युवराज डापकर यांच्यासह अन्य अधिकारी उपस्थित होते. दक्षलक्षण महोत्सवानिमित्त सेलूत ढोल ताशांच्या गजरात पालखी मिरवणूक. सेलू शहरातील दिगंबर जैन समाजाच्या वतीने दक्षलक्षण महोत्सवानिमित्त आज दिनांक 8 सप्टेंबर सोमवार रोजी विविध धार्मिक प्रवचने कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आले. या निमित्ताने काढण्यात आलेल्या भव्य शोभायात्रा पालखी मिरवणुकीत चिमुकल्यासह महिला, तरुण आणि सकल जैन समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सेलू शहरातील जैन मंदिरपासून सकाळी 8च्या सुमारास शोभायात्राची सुरुवात सजवलेल्या पालखीतून भगवान महावीरांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. सेलू शहरातील विविध भागातील प्रमुख रस्त्याने पालखी मिरवणुकीचे ठिकठिकाणी उत्साहात स्वागत करण्यात आले. ढोल ताशांच्या गजराने व भगवान महावीरांच्या जयघोषाने वातावरण दुमदुमून गेले. दक्षलक्षण पर्वानिमित्त गेल्या 8 दिवसापासून जैन मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पंडित विराग शास्त्री जबलपूर, पंडित सम्यक जैन बंबई यांचे प्रवचन 10 दिवसामध्ये मेरी भावना या विषयावर उद्बोधक प्रेरणादायक प्रवचन संपन्न झाले. सकाळी अभिषेक, सामूहिक पूजन, प्रवचन तसेच दुपारी पंडित सम्यक जैन यांची कक्षा प्रवचन संपन्न झाले. संध्याकाळी पाठशाळा, आरती, प्रवचन व धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. जलाभिषेकासह स्वाध्याय, ध्वजारोहण, अभिषेक पूजन, विविध धार्मिक विधी, उत्सव, भजन संध्या, विविध सांस्कृतिक कार्यक्रम साजरे करण्यात आले. सामुदायिक महाप्रसादाचा सर्वांनी लाभ घेतला. दक्षलक्षण पर्व यशस्वी करण्यासाठी समाजाच्या सर्व साधर्मी श्रावक श्रावकांनी तसेच युवा वर्गांनी परिश्रम घेतले. बहुमंडल महिला मंडळ, पाठशाला मंडळच्या वतीने विविध स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम, नृत्य नाटिका घेण्यात आल्या. महाप्रसादाचा भाविकांनी लाभ घेतला. उत्सवासाठी सेलू शहरातील सकल जैन समाज बांधवांनी पुढाकार घेतला.
जिंतूर येथे बंजारा समाजाला ST आरक्षणासाठी उपोषणाचा चौथा दिवस. जिंतूर तालुक्यातील मालेगाव तांडा येथील बंजारा समाजातील युवक विनोद विश्वनाथ आडे हे 5 सप्टेंबरपासून जिंतूर येथील हरित क्रांतीचे नेते, राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या पुतळ्यासमोर आमरण उपोषणास बसलेले आहे. आज दिनांक 8 सप्टेंबर सोमवार रोजी त्यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. परंतु आज पावेतो प्रशासनाचे कोणतेही अधिकारी किंवा कर्मचारी यांनी येऊन साधी भेट दिली नाही. बंजारा समाजाची मागणी आहे की हैदराबाद गॅझेटमध्ये आमच्या समाजाला आदिवासी समाज म्हणून संबोधितले आहे, परंतु त्याची अंमलबजावणी करण्यासाठी बंजारा समाजाने अनेक वर्षापासून मागणी करून सुद्धा केंद्र सरकारने व राज्य सरकारने नोंद घेतली नाही व सध्या महाराष्ट्र राज्य सरकारने हैदराबाद गॅझेटनुसार मराठा समाज बांधवांना ज्याप्रमाणे आरक्षण देण्याची घोषणा केली, त्याचप्रमाणे बंजारा समाजाला सुद्धा STमध्ये समावेश करावे या मागणीसाठी हे आंदोलन जिंतूर शहरात जोर धरत असून उपोषणात हजारोंच्या संख्येने बंजारा समाज बांधव सहभागी होत आहे. सुट्टीच्या दिवशी 14 कोटी वाटणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी. परभणी येथील सार्वजनिक बांधकाम विभाग हे भ्रष्टाचाराचे कुरण आहे. एका हेडवर 14 कोटी पडल्यानंतर सुट्टीच्या दिवशी अधिकारी व कर्मचाऱ्यांनी संगनमत करून मर्जीतील कंत्राटदाराला वाटप केले. या प्रकारच्या विरोधात कंत्राटदार विशाल बुधवंत यांनी सार्वजनिक बांधकाम कार्यालयावर आज दिनांक 8 सप्टेंबर सोमवार रोजी निषेध आंदोलन करून सार्वजनिक बांधकाम विभागाचा कारभार चव्हाट्यावर आणला. काही दिवसापूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाला वेगवेगळ्या हेडखाली निधी प्राप्त झाला होता. त्या हेडमध्ये आलेल्या निधीपैकी 8% कंत्राटदाराचे बिल काढून समसान वाटप केले. त्यानंतर 2 दिवसांनी म्हणजे सुट्टीच्या दिवशी शनिवार 6 सप्टेंबर रोजी 14 कोटी रुपये 4 हेडमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाला प्राप्त झाले. दुसऱ्या दिवशी रविवार 7 सप्टेंबर रोजी ठराविक 3 ते 4 कंत्राटदारांना समान रकमेमध्ये वाटून टाकले. 115 कोटी रुपये देणे असताना मर्जीतल्या ठराविक 4 कंत्राटदारांना 14 कोटी रुपयांची खिरापत वाटण्यात आली. अधिकाऱ्यांना याचा जाब विचारला असता वरून पैसे आले आणि ते वाटून टाकले असे सांगितले. हा प्रकार परभणीमध्येच नाही तर हिंगोलीमध्ये सुद्धा चालू आहे. हिंगोलीमध्ये एका कंत्राटदाराला करोड आणि इतर 3 जणांना 3 करोड असे 10 मिनिटात पैसे वाटप करण्यात आले. मर्जीतील राजकर्त्यांनी त्यांच्या मतदारसंघात जास्तीचा निधी देण्यात येत आहे. एकीकडे एका कंत्राटदाराला एक न्याय तर दुसरीकडे ठराविक मर्जीतील कंत्राटदारांना वेगळा न्याय चालू असल्यामुळे आतापर्यंत 2 जणांनी आत्महत्या केल्या आहेत.
एकनाथ नगर परिसरात गावठी पिस्तूल घेऊन फिरणारा युवक पोलिसांच्या ताब्यात. परभणी येथील नानलपेठ पोलिसांच्या पथकाने एकनाथ नगर भागात 7 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7:15च्या सुमारास केलेल्या कारवाईत एकाला गावठी पिस्तुलासह ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी 2 जणांविरुद्ध नानलपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक गणेश कदम यांना एकनाथ नगरमधील मारुती मंदिर परिसरात एक इसम गावठी पिस्तूल जवळ बागडून फिरकत असल्याची माहिती मिळाली. या माहितीवरून सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती कारवार, सय्यद मुख्तार, पोलीस उपनिरीक्षक नारमोड अशोक जटाड, पोलीस अंमलदार संतोष सानप, मंगेश कांबळे घरजाडे, शैलेश चव्हाण गायकवाड यांच्या पथकाने कारवाई करत राहुल रावसाहेब आव्हाड याला ताब्यात घेतले. याची झडती घेतली असता त्याच्याजवळ गावठी पिस्तूल, मॅगझिन मिळून आले. संबंधिताची चौकशी केल्यावर त्याने गंगाखेड येथील रिजवान नामक व्यक्तीकडून पिस्तूल घेतल्याचे सांगितले. सदर प्रकरणी राहुल आव्हाड, रिजवान या दोघांविरुद्ध नानलपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक जटाड करत आहे. प्रकृतीच्या कारणामुळे बाजार समिती सभापती चक्रधर पौड यांनी दिला राजीनामा. सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती चक्रधर पौड यांनी आपल्या प्रकृतीचे कारण पुढे करून सभापती पदाचा राजीनामा जिल्हा उपनिबंधक यांच्याकडे सादर केला आहे. त्यामुळे सेलू बाजार समितीचे नवीन सभापती कोण होणार याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत भाजपचे सर्वाधिक संचालक विजयी झाले होते. 10 संचालक भाजपच्या बाजूने असल्याने सभापती म्हणून चक्रधर पौड हे विराजमान झाले होते, तर इतर संचालक विरोधी बाकावर बसले होते. सभापती चक्रधर पौड यांच्या कार्यकाळात त्यांची शारीरिक प्रकृती खराब झाली. त्यांचा परिणाम मार्केट कमिटीच्या कार्यपद्धतीवर होत होता. कामात येणारे वक्तव्य लक्षात घेता अखेर चक्रधर पौड यांनी सभापती पदाचा राजीनामा जिल्हा उपनिबंधक यांच्याकडे सुपूर्द केला. या राजीनाम्यानंतर सेलू मार्केट कमिटीचे नवीन सभापती कोण होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. शिवनारायण भाऊ मालानी यांनी टिपली चंद्रग्रहणाची छायाचित्रे. सेलू येथील खगोलशास्त्राचे अभ्यासक, तक्ष खगोलप्रेमी व शालेय जीवनापासून छायाचित्रणाची आवड जपणारे शिवनारायणभाऊ मालानी यांनी काल दिनांक 7 सप्टेंबर रविवार रोजी मध्यरात्रीच्या सुमारास खग्रास चंद्रग्रहणाची सुंदर छायाचित्रे टिपली आहे. चंद्रग्रहण, सूर्यग्रहण, धूमकेतू दिसणे, तारे तुटण्याचा भास होणे अशा अनेक खगोलीय घटना ठराविक कालावधीनंतर आकाशात अनुभवायास मिळतात. रविवार रोजी खग्रास चंद्रग्रहण होते. रात्री 10:30 नंतर चंद्राचा प्रकाशमान भाग अप्रकाशित व्हायला सुरुवात झाली. 11पर्यंत चंद्राचा पूर्ण भाग अप्रकाशित झाला होता. तसेच या कालावधीत चंद्राच्या अप्रकाशित होत जाणाऱ्या स्थितीची विहंगमय दृश्ये नारायणभाऊ रामपालजी मालानी यांनी आपल्या मोबाईल कॅमेऱ्यातून टिपली आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.